आज मी बनवत आहे घरगुती ग्रीन टी, स्वस्त आणि मस्त. याचा खर्च तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. थोडा गूळ घेतलेला आहे आणि पुदिना आहे, पुदिना स्वच्छ धुतलेला आहे आणि तसाच टाकलेला आहे. त्यानंतर थोडं अद्रक टाकलेलं आहे. वजन कमी करण्यासाठी, तसेच डायजेशन सुद्धा आपलं चांगलं होत आहे, म्हणून आज मी घरीच बनवत आहे ग्रीन टी. तुम्ही सुद्धा याचा ट्राय करा. आणि त्याच्यासोबत दोन हे पानं टाकत आहे ग्रीन कढीपत्त्याची. गूळ याच्यामध्ये टाकलेले आहे, गूळ, पुदिना, अद्रक आणि कढीपत्ता. आणि जेवढं पाहिजे तेवढं पाणी, 1 कप पाणी टाकलेलं आहे. अजून 1 कप, 2 कप पाणी टाकलेलं आहे. आणि मस्तपैकी आता गॅस चालू केलेला आहे. बघूया ग्रीन टी कशी तयार होते. उकळी होत आहे. ते बघा आता कलर येतोय मस्त हिरवा, लाल हिरवा, लाल हिरवा. थोडा गुळाचा कलर सुद्धा याला आलेला आहे आणि हिरव्या पानांचा सुद्धा त्याच्यात मिक्स झालेला आहे. छान अशी उकळी होत आहे. घरी अशीच बनवा ग्रीन टी. पावडरपेक्षा हे कितीतरी पटीने उत्तम आहे आणि स्वस्त सुद्धा आहे. मी कढीपत्ता आणि पुदिना, अद्रक हे फक्त 5 रुपयाचं आणलेलं आहे आणि घरचाच गुळ होता त्याच्यामुळे मला, आणि यातलं काही शिल्लक सुद्धा राहिलेलं आहे, मी दाखवतो. बघा, एवढं शिल्लक राहिलेलं आहे 5 रुपयामध्ये.
रोज मी घेते ना, तू आणत जा.
कढीपत्ता, पुदिना आणलेलं होतं.
लय दमले मी.
आता मी शोधत आहे बघा, मस्त. हा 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 हा, काय सुगंध येतोय. आ हा हा, छान असं मी आता गाळून घेतलेलं आहे आणि छान असं बघा, असं हॉटेल टाईप मी असं हे लावलेलं आहे. आहा हा, क्या बात है, काय मस्त दिसतंय बघा. आहा, असं बघा हे लावलेले आहे अशी मस्त फ्लेवर.
ठीक आहे.
माझ्यासोबत मी काय पितोय बाळा सांग ना. ग्रीन टी म्हण.
भिंती भिंती भिंती
हा, ग्रीन टी. हा, ग्रीन टी
भिंती
कुणी बनवली? पप्पानी हा, पप्पानी बनवली म्हण.
पप्पाने
काय बनवली? Green tea.
भिंती.
Green tea, हा, ग्रीन टी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
हा.
<laughs>
मला देत नाही तुम्ही.
हा.
थांबा.